10 ओळी निबंध. दसरा. दसरा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो विजयादशमी म्हणूनही ओळखला जातो. या सणाला वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. दसरा अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी येतो. या दिवशी भगवान रामाने लंकेचा राजा रावणाचा वध केला होता. म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा होतो. या सणाचे औचित्य साधून लोक रावणाचे पुतळे जाळतात. या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा वध करून पृथ्वीचे रक्षण केले, अशीही एक आख्यायिका आहे. दसरा सण धार्मिक महत्त्वाबरोबरच सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. या दिवशी शमीच्या पानांची पूजा केली जाते, जी समृद्धी आणि यशाचे प्रतीक मानली जाते. हा सण देशभरात मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा केला जातो. दसरा हा नवरात्री उत्सवाचा शेवटचा दिवस असतो.
Like, comment, share, subscribe and press the bell icon.